Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. बसस्टँडसमोरील उड्डाण पूल ठरतोय मृत्यूचा सापळा. कारंजा घाडगे येथील बसस्टॉप समोरील उड्डाण पूल म्हणजे आज अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलाय. पुलाच्या वरच्या बाजूला मोठ्या प्रमाणात तडे गेले असून सिमेंट कॉन्क्रीटचा भाग सैल होऊन लटकत आहे. हा भाग कोणत्याही क्षणी कोसळू शकतो आणि मोठा अनर्थ घडू शकतो, अशी अत्यंत धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. दररोज शेकडो प्रवासी, विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच दुचाकी, चारचाकी वाहने याच पुलाखालून ये जा करतात. मात्र एवढा मोठा धोका असूनही ना कोणताही इशारा फलक लावण्यात आलाय. मात्र एवढा मोठा धोका असूनही ना कोणतेही इशारा फलक लावण्यात आले, ना संरक्षण जाळी, ना तातडीची दुरुस्ती करण्यात आली. या पुलाची जबाबदारी असलेल्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे म्हणजेच एन एच ए आयचे हे सरळ सरळ दुर्लक्ष आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असताना संबंधित यंत्रणा मात्र गप्प का आहे, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक उपस्थित करत आहे. जर उद्या एखादी दुर्घटना घडली तर त्याची जबाबदारी कोण घेणार, हा प्रश्न केवळ प्रशासनालाच नव्हे तर संपूर्ण व्यवस्थेलाच विचारला जात आहे. आता तरी एन एच ए आय जागी होणार का की अपघातानंतरच हालचाल करणार, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मलिक पटेल, Jansangramnews, आर्वी.